परंतु योगायोगाने इथले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे भाचे संकेत भाचे आणि त्यांचे पार्टनर शेठ आणि शहा हे मुंबईचे आहेत, यांनी ही जमीन कवडीमोल भावात, म्हणजे जी बहात्तर कोटीची प्रॉपर्टी छत्तीस एकर होती ती केवळ चोवीस बावीस चोवीस कोटीला खरेदी केली. खरेदी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं ना, आम्ही आमदारांना त्या ठिकाणी भेट घेतली. आमदारांना सांगितलं अशी परिस्थिती आहे. आमदारांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय काढू. इलेक्शन जवळ आला. इलेक्शन जवळ आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज बाहेर झाला नको आपल्याबद्दल म्हणून संकेत भासे यांनी चार फाट्यावर आमची भेट घेतली. त्या ठिकाणी सांगितलं की बाबा तुमचा हिशोब आम्ही लवकरात लवकर देऊ, परंतु तुम्हाला विनंती आहे की आमदारांबद्दल चुकीचा कुठल्याही प्रकारचा मेसेज जायला नको, अशा दृष्टिकोनातून तुम्ही आमच्याबरोबर राहा आणि आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ. परंतु इलेक्शन झाल्यानंतर ह्या कुठल्याच मालकांनी आमच्याकडे पाहिलं नाही, आम्हाला डुंकून विचारलं सुद्धा नाही की बाबा तुमचं काय झालं, कुठपर्यंत आलं. परंतु नफेखोरी कमावण्याच्या नादामध्ये त्यांनी इथले मतदार पण आणि त्यांचे सहकारी पण सगळ्यांचा त्यांना विसर पडला आणि त्यांनी ही कंपनी एल एन टी कंपनीला कामगारांना अंधारात ठेवून, स्थानिक कामगारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी त्यांनी नफे नफेखोरी कमवण्यासाठी चार पटीने, म्हणजे जी बावीस कोटीला म्हणजे ती एकशे चार कोटीच्या पुढं गेल्याची माहिती आमच्याकडे अशी उडती उडती आहे. परंतु तुम्हाला सब रजिस्टरला सगळं काही समजेल कसं काय व्यवहार झाला. भले त्यांनी दबाव तंत्र निश्चितच वापरू द्या आणि त्यांनी ते ती खरेदी करू द्या, आम्हाला आनंद आहे. परंतु इथले कामगार काही मेलेली आहेत, या पेन्शननी अनेकांच्या शिक्षणाचा बोऱ्याबाजी झाला, मुलांच्या नंतर लग्न लग्नाला जी काही मुली आल्या असतील, मुलं असतील त्यांचाही दैना उडाली. परंतु इथल्या आमदारांनी आमच्याकडे हे त्या आमचे भाऊ म्हणून भाव त्या भावनेतून कधी पाहिलं नाही आणि ही जमीन एल एन टीला एकशे चार कोटीच्या पुढे असं ऐकू येते, एकशे चार कोटीच्या पुढे ती जमीन या ठिकाणी विक्री केली आणि आमची निव्वळ फसवणूक केलेली आहे. परंतु ही फसवणूक झाली याच्यावर आम्ही गप्प बसणार नाही. आमदारांना आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत यांना माझं सांगणं आहे की आपण या कामगारांची ही जी काही व्यथा किंवा ही जी काही समस्या आहे आणि याच्यावरती जो काही अन्याय झालेला आहे तो सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि येत्या आठ दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी या कामगारांच्या देणीबाबत न्याय द्यावा अशी आम्ही विनंती करतो. परंतु एवढ्यावरच न थांबता आमची वाटचाल आम्ही चालू ठेवणार आहोत. आम्ही मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री दुसरे अजित पवार असतील, विरोधी पक्षाचे अंबादास दानवे असतील आणि जे कामगार मंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपल्या सत्तेमधला आमदार आणि त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे तर त्या माणसाने, त्या आमदाराने आम्हाला भाऊ समजून, त्या मतदारसंघाचे आमदार समजून आम्हाला न्याय द्यावा, अन्यथा आम्ही आंदोलनाचा मोठा पवित्रा घेणार आहोत, एवढ्याच्या निमित्ताने सांगतो.
आमच्या कामगाराच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की आज जो जो इथे आपण सगळे कामगार आम्ही जमलेलो आहोत आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी वेळ काढून इथे उपस्थित दर्शवलेले आहे, त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो की ही जी प्रॉपर्टी आमची जी खरेदी विक्री झालेली आहे त्यामध्ये सुद्धा तफावत असून सुद्धा आम्हाला जो समापक न्यायालयाने दिलेला पत्रकानुसार रक्कम आम्हाला मिळाली नाही, तरी आम्ही या आठ दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत. परंतु आम्ही हा आंदोलन करण्याची वेळ का आली? गेली बारा वर्ष हा कारखाना बंद असून सुद्धा इथले स्थानिक आमदार कोणत्याही पद्धतीचं आमच्याकडे लक्ष घालले नाही की आम्ही इथले स्थानिक मतदारही आहोत, आम्ही फक्त कामगार नाही तर आम्ही इथले स्थानिक मतदार आहोत. त्या विधानसभा मतदार कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्रजी सोडूर थोरवे साहेब यांनी यामध्ये लक्ष घालून हा लवकर लवकर प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता, परंतु तिथे कुठे दिरंगाई झाली आणि कामगारांचा उद्रेक झाला, त्यामुळे आज हे कामगार इथे जमलेले आहेत. तुम्हाला एक अजून एक विशेष गोष्ट अशी सांगा सांगू इच्छितो की आम्हाला प्रत्येक वेळेला कामगारांना झुळाझुळीची कामं या व्यवस्थापनाने केली, त्यामुळे आज कामगार हवालदिल झालेला आहे. आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असणारे दोनशे कामगारांपैकी एकोणीस कामगार हे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू पावले. काही काहींना पक्षाघात लकवा झाला आणि अशा पद्धतीने कामगार मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या वारसांना कोणत्याही पद्धतीची सहानुभूती किंवा पैशाची मदत, आर्थिक मदत कोणी कुठल्या व्यवस्थापनाने किंवा कोणी केली नाही. परंतु तो कामगार मृत्यू पावण्याची कारणं कोणी शोधली नाहीत किंवा याच्या मुलाची लग्न पुढे कशी होतील, त्यांच्या मुलाची आज लग्न थकलेली आहे, त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यापासून वंचित आहेत. आज ते जर पैसे त्यांना मिळाले असते तर त्या शिक्षणा पैशामधून मुलांचे शिक्षण झाले असते, त्यांच्या मुलीचे लग्न झाले असती, त्यांच्या उदरनिर्वाह साधन बनलं असतं. आज आम्ही तुम्हाला या पत्रकाराच्या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की पुन्हा एकदा आमदारांना ही संधी आहे की त्यांनी या लवकर लवकर या अधिवेशनामध्ये आमचा मुद्दा उपस्थित करून आमच्या कामगारांना दोनशे कुटुंबांना न्याय मिळवून द्यायची भूमिका बजावावी, अन्यथा पुढील आठ दिवसामध्ये आम्ही आमच्या पद्धतीचा आंदोलन करण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे.
दरम्यान याबाबत संकेत भासे यांची बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला असता लवकरच ते आपली भूमिका जाहीर करतील अशी माहिती मिळत आहे. या संपूर्ण प्रकरणावर संकेत भासे आणि आमदार महोदय नेमकं काय भाष्य करतात याकडेच कामगारांचं आणि तालुक्याचं लक्ष लागलं आहे.
पगार आमच्या हक्काचा, हिशोब आमच्या हक्काचा, हिशोब आमच्या हक्काचा. कामगार एकजुटीचा.